नमस्कार, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 12 राशींचे राशी भविष्य. मेष राशी. एखाद्या विशिष्ट कामासाठी केलेल्या प्रयत्नामध्ये मोठे यश मिळेल. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी योग्य चर्चा करूनच घ्या. धार्मिक कार्यक्रम केले जातील. कोणतेही महत्त्वाचे काम करण्यापूर्वी संबंधित योजनांचा पुन्हा विचार करा. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाबरोबरच इतर उपक्रमाशी संबंधित माहिती मिळू शकते. वृषभ राशी. ग्रहस्थितीचा सकारात्मक बदल झाला आहे. काही काळासाठी केलेल्या योजनांची अंमलबजावणी करण्याची वेळ आली आहे. थकवा आणि तणावातून आराम मिळवण्यासाठी तुम्ही विश्रांती आणि मनोरंजनाच्या मूडमध्ये असाल. तुमचा वेळ चांगला जाईल. तुमची कामे सोप्या पद्धतीने पार पाडा. मुलांची कोणतीही चूक रागाने सोडवण्याऐवजी शांततेने वागा. मिथुन राशी. आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना तुम्हाला आराम वाटेल. काही काळापासून सुरू असलेली कामे पूर्ण होतील. अनेक बाबतीत संयम आणि चिकाटी असणेही महत्त्वाचे आहे. राग आणि घाईमुळे परिस्थिती बिघडू शकते. यावेळी कुठेही गुंतवणूक करू नका. कोणतेही नवीन काम सुरू करताना संपूर्ण माहिती घ्या. कर्क राशी. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत नवीनता आणण्यासाठी काही सर्जनशील क्रियाकलापांसाठी वेळ द्या. यामुळे तुमचे मन प्रफुल्लित राहील. नवीन संपर्क निर्माण होतील. कुटुंबात काही शुभ कार्यक्रमाचे आयोजन होऊ शकते. इकडे तिकडे धावपळ होईल, पण काळजी करू नका. लवकरच उपाय सापडतील. व्यवसायात कामाचा ताण वाढेल. सिंह राशी. तुमची कामे वेळेत पूर्ण करण्याचा तुमचा संकल्प तुम्ही पूर्ण करू शकाल. नातेवाईक किंवा मित्रांसोबत असलेले कोणतेही गैरसमज दूर होतील. एखाद्या मनोरंजनाच्या ठिकाणी भेट देण्याचा कार्यक्रम होऊ शकतो. एका मुद्द्याबद्दल जास्त विचार करून इतर यश गमावले जाऊ शकते. कोणतीही प्रतिकूल परिस्थिती उद्भवल्यास आपला संयम धरा. कन्या राशी. ग्रहांची स्थिती अतिशय अनुकूल राहील. वेळेनुसार कार्य केले जाईल, परंतु कठोर परिश्रमाचे योग्य फळ मिळवण्यासाठी कर्मभिमुख असणे आवश्यक आहे. घर बदलाशी संबंधित कोणतीही योजना आखली जात असेल तर ती प्रत्यक्षात येण्याची वेळ आली आहे. तुम्हाला अनेक प्रकारच्या कामामध्ये व्यस्त राहावे लागेल. कुटुंबासोबतही थोडा वेळ घालवा. तूळ राशी. मित्रांच्या मदतीने तुम्हाला काही समस्यामुळे काही काळापासून चालत आलेल्या मानसिक तणावातून आराम मिळेल. भविष्याशी संबंधित योजनांचाही विचार केला जाईल. मुलांना अभ्यासासोबत इतर उपक्रमाची माहिती मिळण्यातही रस निर्माण होईल. बोलण्यात सौम्यता ठेवल्यास प्रतिष्ठा वाढेल.
वृश्चिक राशी. गुंतवणुकीशी संबंधित योजनांकडे लक्ष द्या. यातून तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या मेहनतीच्या आणि क्षमतेच्या जोरावर तुम्ही कामे चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकाल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक चांगल्या संधीही निर्माण होतील. जवळच्या नातेवाईकांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या येतील. धनुराशी. वेळेचे योग्य बंधन ठेवा आणि तुमची विशेष कामे प्राधान्याने करा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. नातेवाईक आणि शेजाऱ्यांशी संबंधात अधिक गोडवा येईल. विरोधी पक्ष तुमच्यासाठी काही समस्या निर्माण करू शकतात. तुमच्या बजेटवर लक्ष ठेवा आणि गरजेनुसारच पैसे खर्च करा. तरुणांनी आळस आणि मौजमजेत जास्त वेळ घालू नये. मकर राशी. तुमचे कौशल्य आणि कामाची क्षमता लोकांसमोर उघडपणे प्रकट होईल. मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याची योजना आखली जात असल्यास ही योजना अंमलात आणण्यासाठी वेळ अनुकूल आहे. तुमची सकारात्मक वृत्ती तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल. इतरांच्या गोष्टीमध्ये अडकू नका. कोणत्याही प्रकारच्या वादाच्या बाबतीत आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुंभ राशी. आज व्यस्त दिनचर्या असेल. आज आर्थिक नियोजनाशी संबंधित कामावर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण ग्रहस्थिती लाभदायक वातावरण निर्माण करत आहे. घरामध्ये काही शुभकार्याशी संबंधित योजना देखील बनवता येतील. तुमच्या स्वभावात लवचिकपणा ठेवा. तरुणांनी आपले लक्ष साध्य करण्याकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. मीन राशी. आर्थिक घडामोडी सुधारतील. तुमची सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. एखाद्या राजकीय व्यक्तीची मदतही मिळेल. विद्यार्थी आणि तरुणांना ऑनलाईन स्पर्धेत यश मिळू शकते. व्यवहाराच्या बाबतीत कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. कोणीतरी तुमच्या भावनांचा गैरफायदा घेऊ शकतो. हे आहे आजचे 12 राशींचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यांमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.